सोलापूर शहर आणि जिल्ह्यात हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे.
हवामान विभागाने शहर आणि परिसरात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागाने जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्यापुढील तीन दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे. रविवारी ढगांच्या गडगडाटासह विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस आणि ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने सुटणारे वारे याचा अनुभव काही भागात येण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार रविवार नंतर एकोणीस ते एकवीस मे या कालावधीतही पावसाची शक्यता असून या तीन दिवसांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या काळातही हलक्यापासून स्वरूपाचा पाऊस कोसळू शकतो. मध्यम शुक्रवारी सतरा मे शहरात कमाल तापमान छत्तीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले. त्यापूर्वी गुरुवारी सोळा मे हे तापमान पस्तीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस होते. रविवारी पाऊस झाल्यास तापमानात घट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तापमानात झालेली वाढ आणि अचानक येणारा पाऊस यामुळे हवामानात मोठा बदल जाणवतो आहे. तापमानात झालेली वाढ आणि अचानक येणारा पाऊस यामुळे हवामानात मोठा बदल जाणवतो आहे. मागील तीन महिन्यांपासून उन्हाळ्याच्या झळांचा त्रास सहन करणाऱ्या सोलापूरकरांना काहीसा दिलासा मिळाला आहे. तापमान चाळीस अंशाच्या आतच राहत आहे.